धडगाव तालुक्यातील पन्नास दावेदारांनी चोवीस जानेवारी दोन हजार तेवीस रोजी अध्यक्ष जिल्हास्तरीय वन हक्क समिती तथा जिल्हाधिकारी कार्यालय नंदुरबार यांच्याकडे अपील केलेले अर्ज निकाली तात्काळ काढा पाण्याची सोय करा शाळा अंगणवाडी व वा ग्रामपंचायत इमारत बांधकामास परवानगी या मागणीचे निवेदन बिरसा फायटर्स नंदुरबार संघटनेकडून नंदुरबार जिल्ह्याचे जिल्हाधिकारी मिताली सेठी यांना देण्यात आले यावेळी बिसरा फायटर्सचे राष्ट्रीय अध्यक्ष सुशीलकुमार पावरा भारतीय स्वाभिमान संघाचे खानदेश प्रभारी रोहिदास वळवी भारतीय स्वाभिमान संघाचे नंदुरबार जिल्हाध्यक्ष पंकज वळवी सामाजिक कार्यकर्ते डॉक्टर सुनील गावित शेलदा गावातील तुवाजा पावरा प्रताप पावरा राजेंद्र पावरा दारासिंग पावरा दिलवरसिंग पावरा वेल्ला पावरा डोंग्या पावरा छोटा पावरा वोपारी पावरा गिस्ली पावरा मीना पावरा सेवी पावरा दमणी पावरा आदी वीस ग्रामस्थ मोठ्या संख्येत उपस्थित होते दडगाव तालुक्यातील शेलदा या गावातील एकूण पन्नास वनदावेदारांनी सन दोन हजार तेवीस मध्ये माननीय जिल्हाधिकारी नंदुरबार यांच्याकडे अपील अर्ज दाखल केले होते तब्बल दोन वर्षानंतरही त्या अपील अर्जावरती सुनावणी झालेली नाही ते वनदावे निकाली काढण्यात आलेले नाहीत हे वनदावे निकाली काढून या आदिवासी बांधवांना वनपट्टे तात्काळ देण्यात यावे यासाठी आज आम्ही आदिवासी संघटनांनी माननीय जिल्हाधिकारी नंदुरबार यांना निवेदन दिलेलं आहे या आदिवासी बांधवांना वनपट्टे मिळत नसल्यामुळे या गावातील रहिवाशांना सरकारी योजनांचा लाभ घेता येत नाही अनेक सरकारी योजनांपासून व मूलभूत मूलभूत सुविधांपासून ही लोक आजही वंचित आहेत या गावामध्ये वन विभाग यांना शाळा इमारत बांधू देत नाही अंगणवाडी बांधू देत नाही ग्रामपंचायत इमारत बांधू देत नाही पाण्यासाठी हँडपंप बांधू देत नाही अशा अनेक मूलभूत ज्या सुविधा आहेत सार्वजनिक सामाजिक जे विकासाची कामं आहेत ते विकासाच्या कामाची जी निधी आहे तो परत वापस जातो आणि विकास काम हे वन विभाग करू देत नाही त्यामुळे या गावातील महिला ह्या हंडाभर पाण्यासाठी वन वन भटकतात त्यांना एक हंडाभर पाण्यासाठी दोल खरीद दरीत जावं लागतं आणि पोषण आहार शिजवण्यासाठी सुद्धा या अंगणवाडी सेविकांना पाणी मिळत नाही एवढी वणवा या महिलांना करावे लागते म्हणून आज प्रत्यक्षात ह्या महिलासुद्धा जिल्हाधिकारी मॅडम यांना भेटलेल्या आहेत आम्ही संघटनेच्या माध्यमातून या गावातल्या ज्या व्यथा आहेत समस्या आहेत त्या मॅडमांना आम्ही सांगितलेल्या आहेत जिल्हाधिकारी मॅडम यांना आमची विनंती आहे की या गावातील ज्या समस्या आहेत त्या सर्वच समस्या आहेत वीज पाणी जमीन यांच्या नावावर केली गेली पाहिजे वीज तिथं पोचली पाहिजे त्यानंतर शाळा अंगणवाडी ग्रामपंचायत इमारत बांधकामास परवानगी दिली गेली पाहिजे अशा ज्या समस्या आहेत त्या त्यांनी तात्काळ सोडवाव्यात अशी आमची मागणी आहे जय बिरसा जय आदिवास माझं गाव शेलदा मी माझं जन्मापासून शेलदा गाव आहे फिडीन पिडीन शेलदा हे शे रहिवासी जसे आ, एकदम सत्त्याण्णव अठ्ठ्याण्णवपासून आईवडील तिथं हरवले तोपर्यंत आम्ही त्याच गावाचे रहिवासी आहे आणि आत्तापर्यंत आम्हाला सरकारी निधी एक रुपयाचाही भेटत नाही आणि काही एखाद्या खासदार आमदारकडे काही प कर्ज वगैरे दिलं तर मग हो हो सांगतात आणि त तेवढ्या पुरतंच हो सांगतात काहीही अंगली उठून आमच्या गावाचं काहीही दा दाखवणं करत नाही आणि मेन म्हणजे आम आम्हाला आता जीवन सुधारण्यासाठी गणपट्ट्याची खूप गरज आहे आज आम्ही गावाशी समोरच्या आणि एक गावाचं कामे करायला जातो तर मग आम्हाला खरंच डिपार्टमेंटवरणं असं निवेदन येतं की तुम्ही तुम्हाला शेलदा गावाचा अधिकारच नाही काम करायचं एक टिकमसुद्धा मारायचं नाही तुम्ही शेलदामध्ये असं आम्हाला बोलणं ऐकून घ्यावं लागतं आणि आम कायमस्वरूपी शेलदा रहिवासी असून आम्ही आजपर्यंत जसे आहेत तसेच वनवासीसारखे वनवासीच आहे आम्हाचे काही पुरसा उल्लेख काहीच नाही आम्हाला वनपट्ट्याची खूप गरज आहे वनपट्टे झाल्यानंतरच आम्हाला पाण्याची पाण्याच इतकं बाई बाई माणसं सगळे तळपतात पाण्यासाठी आणि गाई गुरांना एकदम खोल दरीमध्ये घेऊन जाऊन जेमतेम पिऊन परत संध्याकाळी रिटर्न घरी आणतात आणि पूर्ण दिवस पाण्यामध्येच घालतात आम्ही अशी कंडिशन आहे म्हणून आम्ही आज कलेक्टर मॅडमांच्या हातीचा आलो होतो निवेदन मॅडमांना दिलेलं आहे आणि आमचे प्रश्न सुटायलाच पाहिजे ते आदिवास माझे नाव जोबी छोटा पावरा गाव शेदा मी जिल्हा परदेश शाळा जेव्हा ते नर्मदा काठीदेखा पाणी मी पुरवठ करतली शाळांपूर मुक् पाणी किती जेवा ह्या प्रमाण मुक्काम शेंदा बेडीपाडा आम अंगणवाडी सेविका आम्ही अंगणवाडीतील जी समस्या आहे ती समस्या आम्ही मानला राहिलो म्हणजे जास्तीत जास्त पाण्याची अडचण आहे ती पाण्याची अडचण सोडून देऊ